आमचे नेते, विधान परिषद काँग्रेस पक्षाचे गटनेते माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या बारा एप्रिल रोजी होणाऱ्या वाढदिवसास मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवश्री प्रवीण रेखा दत्तात्रय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, मराठा सेवा संघ, कोल्हापूर. गेली पन्नास वर्ष राजकीय, सामाजिक, शिक्षण, कृषी, दुग्ध अशा विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे जनसामान्यांचे नेते, गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन आणि विद्यमान ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील यांच्या प्रदीर्घ कार्याविषयी व त्यांच्या जीवनाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचा भव्य नागरी सत्कार अमृत विश्व गौरव अंक प्रकाशन सोहळा रविवार तेरा एप्रिल रोजी दुपारी साडेचार वाजता केंद्रशाळा शिरोली दुमाला, तालुका करवीर येथे आयोजित केला असल्याची माहिती विधान परिषदेचे काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती असतील, तर विश्वास नारायण पाटील यांचा सत्कार राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशाल पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार के पी पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, माजी आमदार ऋतुराज पाटील, गोकुळचे माजी चेअरमन अरुण नरके, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, माजी खासदार संजय मंडलिक आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक डॉक्टर चेतन नरके, शशिकांत पाटील चुयेकर, अमरसिंह पाटील, किसन चौगले आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पत्रकार परिषदचा विषय आपल्या सगळ्यांना माहीत आहे की परवा दिवशी तेरा तारखेला गोकुळचे माजी चेअरमन आणि सहकारामध्ये ज्यांनी बोंद्रे दादांच्यापासून ते एस आर पाटील साहेब असतील, पी एन पाटील साहेब असतील, अशा सगळ्यांनी सहकारामध्ये काम केलं. गोकुळमध्ये नरके साहेब असतील, डोंगळे साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर त्यांनी धुरा सांभाळली आणि एस आर पाटील साहेबांच्या नंतर रयतची मोठी संस्था, कारण की आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला तालुका संघांचा मोठा इतिहास राहिलेला आहे. म्हणजे तालुका संघ म्हणजे एक शक्तिस्थळ या जिल्ह्याच्या सहकारामध्ये, शेतकऱ्यांच्या उत्कर्षामध्ये राहिलेला आहे. आणि आता बोटावर मोजणे इतके तालुका संघ आपल्या जिल्ह्यामध्ये सक्षमपणे कार्यान्वित आहेत. त्यातला एक रयत संघ आहे की जो सक्षमपणे आज देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी सेवा देण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून करतो. अगदी आपण बघितलं असेल मागच्या वेळी आर सी एफनं तिथे एक लॅब स्वतःच्या पैशातनं रयत संघमध्ये उभा करायचं काम केलं. असे कर्तृत्व संपन्न सहकारातलं नेतृत्व विश्वास आबाजींच्या माध्यमातून या ठिकाणी पंच्याहत्तरवी त्यांची साजरी होते. सहकाराची पंढरी म्हणून आपण पश्चिम Maharashtra किंवा कोल्हापूरला कोल्हापूरची ओळख आहे आणि सहकार वाढला पाहिजे, रुजला पाहिजे. सहकारात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आदर्श हा नव्या पिढीपुढे असला पाहिजे या उद्देशानं आम्ही तेरा तारखेला कार्यक्रम ठेवला. सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी त्या ठिकाणी आहेत, हसन मुश्रीफ साहेब कार्यक्रमाला असणार आहेत, पालकमंत्री प्रकाश आबिटकर कार्यक्रमाला येणार आहेत, खासदार धैर्यशील माने कार्यक्रमाला येणार आहेत, खासदार विशाल पाटील येणार आहेत, संजय मंडलिकांना निमंत्रण त्या ठिकाणी दिले आणि मग जिल्ह्यातले विनय कोरे साहेब असतील, प्रकाश अण्णा आवाडे असतील, परत चंद्रदीप नरके आहेत, परत अशोक माने आहेत, राहुल पाटील आहेत, के पी पाटील साहेब आहेत, संजय बाबा आहेत, संपत बापू आहेत, भरमू अण्णा आहेत. अशी सगळी सहकारात जे आबाजींच्या बरोबर गेले तीस चाळीस वर्ष ज्या मंडळींचा सहवास त्यांना लाभलेला आहे अशा सगळ्या मंडळींना आपण बोलवलेलं आहे. वाढदिवसाची पत्रकार परिषद पूर्वी झालीच होती, कार्यक्रमाची रूपरेषा आपण सांगितली होती. काही स्पर्धा आपण घेतल्या होत्या, दूध उत्पादकांच्या म्हशीच्या स्पर्धा, गाईच्या स्पर्धा, त्याचाही बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि सहकारातलं त्यांचं योगदान याची एक स्मरणिका आपण प्रकाशित त्या निमित्तानं करणार आहोत, जी एक दीपस्तंभासारखी सहकारात काम करणाऱ्या लोकांना उद्याच्या भविष्यकाळात एक दीपस्तंभ ठरेल असा एक भरगच कार्यक्रम परवा दिवशी संध्याकाळी पाच वाजता आबाजींच्या गावी ठेवलेला आहे. त्याची माहिती तुमच्या माध्यमातून कोल्हापुरातल्या आणि Maharashtra तल्या लोकांच्यापर्यंत जावी आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला यावं यासाठी पत्रकार परिषद. आता कार्यक्रम सोडून सुनील काय नको. परवा दिवशी आहे की परवा दिवशीच, उद्या माझा वाढदिवस बी आहे, उद्या सकाळी कशाला मला तुम्ही विचारले की काहीतरी बोलायला लागणार.
बाबाजींचा वाढ वाढदिवस हा सर्वपक्षीय आहे.
हा सर, हळवणकर साहेबांना आपण बोलवलंय, मगाशी नाव घ्यायचं राहून गेलं. हळवणकर साहेब त्या कार्यक्रमाला आहेत.
स्मरणिका आहे काय?
हा?
स्मरणिके संपादन करून
नाही, संपादकीय कमिटी त्या दिवशी आपण नेमली होती, त्या सगळ्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. साधारणपणे शार्प सहाला कार्यक्रम चालू होईल, शार्प आठ साडेआठ पर्यंत संपेल. पाचची टायमिंग आपण दिल्या तर शार्प सहाला चालू करायचा, आठ साडेआठ पर्यंत संपवायचा, असं साधारणपणे कार्यक्रमाचं नियोजन आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.